Audio Jungle. Audio Jungle.
या महाराष्ट्राच्या सरकारला सिंधुदुर्गचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 6 महिन्यात पडला, यांना लाज वाटली पाहिजे. भ्रष्टाचार कुठं करायचा? इथं येऊन शिवभक्ती शिकवता धर्मवीर. अरे कसला धर्मवीर आता गद्दार धर्मवीर. औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता, पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता. औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही. तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणारा, तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्डवर लागलेला होऊ शकत नाही. लोक सांगतात 30% कमिशन आणि 100% करप्शन असं सांगतात या बुलढाणाविषयी. 30-30% करप्शन केलं जातं. बोलतो का? याच्या जिभेला हाड आहे का? याची अवकात आहे का बोलायची? राहुल गांधीवर बोलायची अवकात आहे? देवेंद्र फडणवीसवर बोलतो, राहुल गांधीवर बोलतो, अजितदादावर बोलतो, याची अवकात आहे का? याच्या जिभेला हाड आहे का? आणि पोलीस सुद्धा दिवसा ढवळ्या बघते. पोलिसांनी काय शेपट घातलेले का? पोलिसांनी शेपट घातलेले? एका बाईचा मी व्हिडिओ पाहिला, काहीतरी नाव तिचं कोय काय ना तिचं, रीटा उपाध्याय, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात आली होती. तिची जमीन हडप केली आमदारांनी. पोलीस काही करत नाही, मोजणीवाले काही करत नाही. मी कलेक्टर ऑफिसच्या दारात आहे. त्या बाईची मोजणी केली पाहिजे कलेक्टरनी. त्या बाईच्या शेताची मोजणी केली पाहिजे. ती बाई रीटा उपाध्याय नावाची महिला भगिनी नागपूरहून इथं आली, तिच्या जागेवर यांनी फार्म हाऊस बांधलं. हे कलेक्टर ऑफिस मोजणी करत नाही. एका याच्या बापाची जागीर का? कलेक्टर ऑफिस कोणाचं नाव कलेक्टर? 2 महिने थांबा, 2 महिने यांना दाखवू. कलेक्टर असो नाही तर पोलिसांना दाखवू. जास्त वेळ नाही. एकीकडे मोठ्या मोठ्या घोषणा करतात, लाडक्या बहिणीच्या घोषणा करतात. या महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित नाही. या महाराष्ट्रातील भगिनींना जाऊन खोटे आश्वासनं देतात, 1,500 रुपये देण्याची घोषणा करतात. मी यादी आणली महागाईची. इथं भगिनी मोठ्या प्रमाणावर आहे. 2014ला तेल 70 रुपये होतं, आता 170 रुपये झालं, माहितीये का?